नातेवाईकांना भेटणं ही मुलांसाठी, फॅमिलीसाठी मोठी पर्वणी असते. तशीच मुलांसाठीही कुटुंबाशी जोडण्याची आणि प्रेमळ आठवणी बनवण्याची एक उत्तम संधी असते. पण अशा भेटीमुळे कधी मुलं अस्वस्थ होतात किंवा नवीन परिस्थिती, भावनांना कसं सामोरं जायचं हे माहिती नसतं. त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना नातेवाईकांकडे नेण्याआधी हे प्रश्न विचारण्याचा विचार केला पाहिजे. प्रश्न पहिला, नातेवाईकाकडे जाण्याबद्दल तुला बरं वाटतंय का? हा साधा प्रश्न तुमच्या मुलाला एकतर त्याचं मत किती महत्त्वाचं आहे ते सांगण्यासाठी फायदेशीर ठरतो. दुसरं म्हणजे नातेवाईकांकडे जाण्याबद्दल तो उत्साही असेल तर ते किंवा इच्छुक नसेल तर तेही तो मनमोकळेपणे सांगू शकेल. त्यामुळे मुलाच्या मनातील चिंता दूर करण्यासाठी त्याच्या भावना समजून घेणं आवश्यक आहे. आम्ही तिथे असताना तुला काय करायला आवडेल? तुमच्या मुलाचा नियोजनात समावेश केल्याने त्यांना नातेवाईकांच्या भेटीबद्दल आनंद आणि उत्साह वाटू शकतो. चुलत भावंडांसोबत खेळणं असो किंवा त्यांचा नवा छंद दाखवणं असो, त्यांनाही नातेवाईकांकडे गेल्यावर काय करायचं याचं नियोजन करण्यासाठी मदत करतो आणि मग त्यांच्यातही फॅमिलीला भेटण्यासाठी उत्सुकता निर्माण होते. घराचे काही नियम आहेत ज्याबद्दल तुम्हाला खात्री नाही. प्रत्येक घर वेगळ्या पद्धतीने चालते. हा प्रश्न विचारल्यानं काय होतं तर शूज घरात काढणे किंवा विशिष्ट वस्तूंना स्पर्श न करणे किंवा हात न लावणे यासारखे काही नियम तुम्हाला मुलांना समजावून सांगता येतात. यामुळे मुलालाही संभाव्य गैरसमज टाळण्यास मदत करते. तुला तिथे सगळ्यांचे स्वागत कसे करायचे आहे? काही मुलांना घरातील मोठ्यांनी मिठी किंवा गालावर किस करणं यासारख्या गोष्टी अस्वस्थ करू शकतात. त्यामुळे मुलांना हँडशेक किंवा हात दाखवून जर नातेवाईकांचं स्वागत करायचं असेल तर ते मुलांना सशक्त बनवू शकतं आणि परस्पर संवाद अधिक सुरळीत बनवू शकतात. प्रश्न पाचवा, तुम्हाला कोणते स्नॅक्स किंवा खेळणी आणायची आहेत? नातेवाईकांकडे जाताना सोबत आवडता नाश्ता, खेळणी किंवा पुस्तक पॅक केल्याने तुमच्या मुलाला अपरिचित वातावरणात कम्फर्टेबल वाटू शकतं. त्यामुळे हा प्रश्न देखील सुनिश्चित करतो की तुम्ही त्यांना डाऊन टाइम दरम्यान व्यस्त ठेवण्यासाठी तयार आहात. तुम्हाला मला काही सांगायचं आहे का किंवा मदत करायची आहे का? या प्रश्नामुळे तुमच्या मुलाला नर्वस वाटेल किंवा मदतीची आवश्यकता भासेल. तेव्हा तो तुम्हाला तिथे स्पष्टरित्या येऊन सांगेल, जसे की नातेवाईकांच्या घरी बाथरूम शोधणं असो किंवा चुलत भाऊ अथवा बहिणीसोबत नातेसंबंध जोडणे असो. प्रश्न सातवा आणि शेवटचा, आपण कोणत्याही अस्वस्थ परिस्थितीला कसे हाताळले पाहिजे? छेडछाड असो वा त्यांना न आवडणारे प्रश्न किंवा अचानक उडालेला गोंधळ असो, अशा क्षणावर आधीच चर्चा केल्याने तुमच्या मुलाला सुरक्षिततेची जाणीव होईल. त्यांना मदत हवी असल्यास तुम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी तेथे आहात हे सुद्धा कळेल. त्यामुळे नातेवाईकांच्या घरी जाण्याआधी मुलांशी चर्चा नक्की करा आणि हे 7 प्रश्न आवर्जून विचारा. आपल्याला आणखी काही प्रश्न सुचत असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.